विरार आणि डहाणू दरम्यान पाच तासाचा megha block. या दरम्यान विरार ते वैतरणाचा पहिला टप्पा असणार आहे आणि दुसरा टप्पा आहे केळवे आणि सफाळ्याचा मध्ये. उद्या रात्री दीडच्या नंतर दीड ते सा सकाळी सात वाजेपर्यंत हा ब्लॉक असणार आहे आणि हा ब्लॉक दरम्यान नवीन स्लॅब आणि गडर टाकण्यात येणार आहे. आणि या वेळे वेळेमध्ये जितकी पण शटल सर्व्हिस आहे, लोकल आहे, जे रात्री एक ते सकाळी सात वाजेपर्यंत या वेळेत धावत असते, ही सर्व कॅन्सल असणार आहे. आणि सोळा तारखेला सकाळी सातच्या नंतर सर्व लोकल जे सुरू असणार आहे ही वेळेनुसार नसणार आहे, उशिरा असणार आहे. शटल सर्व्हिस काही शटल सर्व्हिस पालघरपर्यंत कॅन्स रद्द, पालघरला येऊन रद्द होणार आहे. विरार शटल आहे, सुरत शटल आहे, सर्व पालघर आणि विरारच्या मध्ये रद्द होणार आहे. तर तुमचे वेळ बघून, तुमची ट्रेन बघूनच तुम्ही सोळा तारखेला प्रवास करा. उद्या रात्री दीडच्या नंतर ते सात वाजेपर्यंत सर्व्हिस सर्व्हिस डहाणू ते वैतरणामध्ये बंद असणार आहे. आणि सोळा तारखेला वेस्टर्न रेल्वेमध्ये गोरेगाव ते बोरिवली megha block असणार आहे साडे दहा ते साडेतीन वाजेपर्यंत. फास्ट लाईन बंद असणार आहे, सर्व लोकल स्लो लाईनवर धावणार आहे. सेंट्रल रेल्वे ही विद्याविहार ते सी एस टी दरम्यान megha block असणार आहे अकरा ते साडेतीन वाजेपर्यंत. आणि हार्बर लाईन हे वाशी ते कुर्ल्यामध्ये megha block असणार.